दहावी झाली आणि शाळेची नाळ तुटली. पुढं कुणी कॉलेजला गेलं, अधिकारी नोकरदार झालं तर कुणी शेतकरी झालं. काही मोजके वर्गमित्र सोडले तर कुणीच कुणाच्या संपर्कात नव्हते. शाळा सोडून 33 वर्षे उलटली होती. संसारात गुरफटलेल्या वर्गमित्रांना, मैत्रिणींना एकत्र आणण्याचा चंग काही वर्गमित्रांनी बांधला. माहिती घेऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन निमंत्रण दिलं. त्या काळी शिकवणाऱ्या शिक्षकांनाही आग्रहाचं निमंत्रण दिलं आणि तब्बल 33 वर्षांनी स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं वर्गमित्र एकत्र आले. मित्र आणि शिक्षकांना पाहून सर्वांच्याच जुन्या आठवणी ताज्या झाल्या. बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथील आबासाहेब भोगावकर हायस्कूलच्या सन 1992-93 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा नुकताच संपन्न झाला. अध्यक्षस्थानी किसान विद्यापीठ फाउंडेशनचे अध्यक्ष उमेशराव भोगावकर होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन करण्यात आलं. उपस्थित माजी मुख्याध्यापक VM Bhosale, क्रीडा शिक्षक DA Patil, SD Kole, MB Sutar, AR Desai, HK Kulkarni, GV Samant, VG Kale, SG Nalawade, Madhukar Shinde यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी बजरंग कांबळे, अशोक कांबळे यांचाही सत्कार माजी विद्यार्थिनींच्या हस्ते करण्यात आला. तत्पूर्वी परिचय कार्यक्रम पार पडला. राजू म्हामुलकर, बाजीराव कांबळे, प्रकाश पाटील, ॲडव्होकेट समाधान पाटील, शंकर म्हामुलकर, अनिता भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. VM Bhosale व AR Desai यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आतापर्यंतच्या सर्व बॅचमधील सर्वांचा मेगा गेट टुगेदर येत्या डिसेंबर महिन्यात आयोजित केला जाणार असल्याची माहिती उमेशराव भोगावकर यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना सांगितली. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी राजू म्हामुलकर, शिवाजी पाटील, शिवाजी म्हामुलकर, युवराज पानारी, सचिन पाटील, बाजीराव कांबळे, राजू काटकर, गणपती पाटील, भगवान पाटील, रावजी पाटील, सर्जेराव खोत, भाऊ मुगडे, बाबुराव पाटील, सरदार पोवार, अनिता भोसले, जयश्री पाटील, सुनीता चाबूक, सारिका पाटील आदींनी परिश्रम घेतले. मेळावा संपन्न झाल्यानंतर कॅन्सरग्रस्त वर्गमित्राला 10,000ची मदत या बॅचच्या वतीनं करण्यात आली.
आपल्या बुद्धीला एक गोष्ट ठेवायची आहे, मी कसं वागायचं, मी माझ्या बुद्धीला स्मरून कुणाचंही वाईट करणार नाही. आता मी काय एखादी गोष्ट केली तर ती समोरच्या दृष्टीने कदाचित वाईट असेल, कारण त्याचा दृष्टिकोन आणि माझा दृष्टिकोन चांगला नाही. पण मला असं म्हणता कामा नये, मला असं वाटता कामा नये की मी बुद्धी परस्पर ह्या मुलाचं वाईट किंवा ह्या व्यक्तीचं वाईट केलं. मला माझ्या सद्बुद्धीला पटून जर पटत असेल तर मी कुणाचंही वाईट केलेलं नाही. रात्री त्या अंथरुणात पडल्यानंतर 2 मिनिटात गाढ झोप लागते.
आज तुम्हाला विद्यार्थी म्हणावं की एक सुजाण नागरिक म्हणावं असं माझ्यासमोर प्रश्न पडतो. पण ज्यावेळेला आम्ही समोर असतो त्यावेळेला तुम्ही विद्यार्थीच आहात. आणि 33 वर्षामध्ये किती प्रचंड अशा पद्धतीचा फरक पडलेला आपणाला याला पाहायला मिळतो. ज्या ज्या वेळेला तुम्ही वर्गामध्ये बसत होता, प्रार्थना असायची, पीईचे तास असायचे, टीचिंग चालू असायचं, तुमचे छोटे छोटे तब्येती, छोट्या छोट्या अशा प्रकृती आम्ही त्यावेळेला पाहिलेल्या आहेत. तशाच प्रकारची प्रतिकृती आज सुद्धा माझ्या डोळ्यासमोर दिसते. फक्त वय जास्त झालेलं असतं, परंतु वयापेक्षा सुद्धा त्यावेळचं चित्रपट, त्यावेळचा चित्रपट आज सुद्धा माझ्या डोळ्यासमोर येतोय. आणि मला वाटतंय खरंच परमेश्वराने किती चांगल्या पद्धतीने काम केलं आहे की इतकी तुम्ही मोठे झाला. त्यावेळी तुम्ही विद्यार्थी होता. आज यामध्ये कोण अधिकारी आहे, कोण वकील आहे, कोण शिक्षक आहे, कोण शेतकरी आहे, कोण स्वतःच्या व्यवसायामध्ये स्वतःला झोकून दिलेले काही लोक आहेत. असं असताना सुद्धा, कामाचा व्याप इतका असताना सुद्धा गेट टुगेदरची कल्पना तुमच्या मनामध्ये यावी, कारण मनामध्ये येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मनामध्ये एखादी गोष्ट आली की आपण त्या ठिकाणी ती परिपूर्ण करू शकतो. तुमच्या निमंत्रणाची पद्धत सुद्धा मी पाहिली, अतिशय मला आनंद वाटला की व्हॉट्सअपवर निमंत्रण, फोनवर निमंत्रण, प्रत्यक्ष भेटून निमंत्रण, बरं रात्री सर 9:30 वाजता तुम्ही या ठिकाणी आलंच पाहिजे, आपल्याला गप्पा मारायच्या आहेत, बसायचं आहे, आपला कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करायचा आहे. यामागं शिक्षकांच्या विषयी असणारा जो आदर, शिक्षकांच्या विषयी असणारी आपली जी एक प्रेमाची भावना आहे ती या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्यामुळं हा जो एक जिवंतपणा आहे, शिक्षक आणि विद्यार्थी या नात्यामधला हा जो एक जिवंतपणा आहे, हा जिवंतपणा आपण या ठिकाणी प्रामुख्यानं पाहू शकतो की 1965 साली स्थापन झालेली ही जी शाळा आहे, ही शाळा एक आदर्शवत निर्माण व्हावी, एक आदर्श पिढी त्या शाळेतून बाहेर पडावी, यासाठी शाळेमध्ये नवीन काही गोष्टी करता येतील का आपल्याला? आज तुम्ही पुण्या, मुंबईमध्ये, कोल्हापूरमध्ये बघितला तर किती अद्ययावत पद्धतीच्या शाळा आहेत तुम्ही पाहता. त्या पद्धतीच्या या ठिकाणी शाळा आहेत असं मला वाटत नाही. आपण कुठेतरी कमी पडतोय शाळेमध्ये, आणि जर शाळेमध्ये आम्ही कमी पडलो तर पुढली पिढी आमची मागे राहील, पुढली पिढी सुधारू शकणार नाही. जोपर्यंत आमची मुलं सुधारू शकत नाही तोपर्यंत पिढी सुधारू शकणार नाही, पिढी सुधारू शकत नाही तोपर्यंत आमचा भाग सुधारू शकणार नाही.
माझी झालं की तुमचं नातं संपलं, मी सेपरेट झालो, तुम्ही सेपरेट झाला. तुम्ही शाळेशी कायमपणे नाळ जोडली पाहिजे, नातं टिकलं पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी डिसेंबरमध्ये आपल्याला एक मेळावा घ्यायचा आहे. सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांचा, म्हणजे पहिल्यापासूनचे आत्तापर्यंतचे जे सगळे विद्यार्थी असतील, 10वी पास झालेले, 11वी पास झालेले, या सगळ्यांना इथं आपल्याला बोलवायचं आहे.
मेळावा जसा असतो तसा आज मला एकदम मोठा संगम वाटला. आज खूप धन्य वाटलं की आमच्या विद्यार्थ्यांच्या निमित्तानं तुम्ही सगळे आमचे सगळे गुरुजन एकत्र आला, तुमचाही एक संगम झाला या ठिकाणी. त्यामुळं मी आज सर्व विद्यार्थी बांधवांच्या गुरुजनांच्या वतीनं सामुदायिक मी वंदन करतो माझ्या गुरूंना. तुमच्यामुळेच आम्ही सुद्धा महाविद्यालय.